सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर ही जी ताई आहे, ज्या ताई आहेत आणि त्यांची ऑर्डर आहे मनीषा ताई ठाण्यावरून. तर ताईंनी जी जी ऑर्डर केली आहे, ताईंची इच्छा होती की ताई एक व्हिडिओ बनवा चॅनलवरती, कारण मोठी ऑर्डर आहे आणि चांदीचं ताईंनी भरपूरसं सामान आपल्याकडे खरेदी केलेलं आहे. त्यासोबत अखंड दिवासुद्धा खरेदी केलेला आहे, त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्तीसुद्धा घेतलेली आहे. त्यासोबत ताईंचा एक व्यवसाय आहे छोटासा बरं का. तर ताईंचा दुधाचा व्यवसाय आहे ठाण्यामध्ये. तर ताईंनी बघा त्यांच्या व्यवसायासाठी आपल्याकडे मनी मॅग्नेट पॅरेट, जो मनी मॅग्नेट पॅरेट तुम्ही नेहमी बघता, तो लक्ष्मी आकर्षित करणारा एक दगड म्हणजे स्टोन आपल्याकडे ताईंनी घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, अशी ताईंची ठाण्यावरून ऑर्डर आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी स्वामींची एक मूर्ती घेतलेली आहे आपल्याकडे छोटीशी. तर स्वामींची सुद्धा बघा सकाळी विधिवत पूजा केलेली आहे. ही स्वामींची बघा 2.5 इंचाची मूर्ती ताईंनी घेतलेली आहे. तर ताईंकडे मोठी मूर्ती आहे, पण ताईंनी अभिषेक करण्यासाठी नित्य ही स्वामींची 2.5 इंचाची मूर्ती आपल्याकडे घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं 3 वाट्या घेतलेल्या आहेत, जे की चांदीमध्ये आहेत बरं का. हे बघू शकता, एक वाटी आहे, ही 2 वाटी आणि ह्या 3 वाट्या. तर एकूण बघा ह्या चांदीच्या आपल्याकडं 3 वाट्या ताईंच्या आहेत. बघू शकता क्वालिटी उत्तम आहे आणि सुंदर क्वालिटी. बघा ताईंनी ही चांदीची वाटी आपल्याकडं ऑर्डर केलेली आहे. तर सुंदर अशी ताईंनी चांदीची वाटी आपल्याकडे 3 घेतलेल्या आहेत माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवण्यासाठी. त्याचबरोबर ताईंनी आपल्याकडे IchchapurtiKalash सुद्धा घेतलेला आहे. त्याच बघा ताईंनी आपल्याकडे लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे, कमळ आसनावरती विराजमान असणारी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर ही कमळासनावरती विराजमान असणारी ताईंनी मूर्ती घेतलेली आहे आपल्याकडे चांदीची सुंदर अशी. त्याचबरोबर स्वामींची जी 2.5 इंच मूर्ती घेतलेली आहे. बघा ताईंनी त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती घेतलेली आहे. तर सगळ्या मूर्तींची सामुदायिक आपण पूजा केलेलीच आहे. तर ताईंनी सुंदर अशी बघा आपल्याकडे त्रिपुरा सुंदरीची मूर्ती घेतलेली आहे. कारण कसं आहे, कोणती मूर्तीची सेवा करावी असा मनात प्रश्न असतो, पण कसं आहे ह्या विश्वातल्या सुंदर देवता आहेत बरं का, तर त्यांच्या पूजेने तुमचं काही वाईट नाही होणार. कारण बऱ्याचशाच ताई म्हणतात तर ही देवी नाही तर आम्ही कशी काय पूजा करू, भरपूरसे त्यांच्या मनामध्ये प्रश्न शंका असतात. पण कोणतीही शंका आणू नका, कारण ही त्रिपुरा सुंदरी जी आहे ती तुमचं काहीच वाईट नाही करणार आणि ही विश्वातली सुंदर देवता म्हणून त्यांना ओळखलं जातं. तरी त्रिपुरा सुंदरीची बघा सुंदर अशी ताईंनी आपल्याकडे मूर्तीसुद्धा घेतलेली आहे आणि खूप सुंदर आहे बरं का त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती. तर ही सुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तुम्हाला आता वस्त्र दाखवते. ताईंनी ह्या छोट्या मूर्तीला स्वामींच्या 2.5 इंचाचे वस्त्र घेतलेले आहे. तर बघू शकता ही एक शॉल आहे बरं का, येल्लो कलर आहे त्याच्यामध्ये, बॉटल ग्रीन कलर आहे, रेड कलर आहे. थांब, रेड कलर आहे, त्याच्यामध्ये पिंक कलर आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या साईजचे ताईंनी वस्त्र घेतलेले. त्याच्यामध्ये बघू शकता व्हाईट कलर आहे, त्याच्यामध्ये बघा केशरी कलर आहे आणि त्याच्यामध्ये बघा नेव्ही ब्लू कलर आहे. 1 2 3 4 5 6 7, एकूण 7 कलरचे हे वस्त्र ताईंनी आपल्याकडं घेतलेले आहेत स्वामींच्या मूर्तीसाठी सुंदर असे. प्रत्येकाला कंथा टोपी आहे आणि ताईंनी त्याच्यासोबत बघा उलनचे वस्त्र, जे थंडीचे वस्त्र बघा बनवायला वेळ लागतो, तर ह्या वर्षी थंडी संपत जरी आली असेल तर पुढच्या वर्षीसाठी आत्तापासूनच तुम्हाला बुकिंग करायचं आहे. तर हे बघा सुंदर असे बघा ताईंनी आपल्याकडे वस्त्र घेतलेले आहे स्वामींचे. पिवळा colour, bottle green colour, red colour, pink colour, केशरी कलर आणि पांढरा कलर, केशरी कलर, नेव्ही ब्लू कलर असे ताईंनी वस्त्र घेतलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता सुंदर असे ताईंनी बघा उलनचे वस्त्र घेतलेले आहेत. दोन कलर ताईंनी बघा एक असा घेतलेला आहे, म्हणजे लिंबू कलर रेड कलरचं कॉम्बिनेशन, आणि दुसरा जो घेतलेला आहे ताईंनी तो पिवळ्या कलरचं आणि रेड कलरचं, आंबा कलरचं रेड कलरचं कॉम्बिनेशन. तर असे सुंदरसे ताईंनी बघा हे आपल्याकडे वस्त्र ऑर्डर केलेले आहे स्वामी मूर्ती आर्टमध्ये. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे IchchapurtiKalash सुद्धा घेतलेला आहे, तर त्याचीसुद्धा आपण विधिवत पूजा करूया. कारण कलश पूजा करण्यासाठी सकाळपासून बघा जवळपास 175 ताईंचं कलशचं बुकिंग आहे बरं का. तुम्ही तर बघताय व्हिडिओ, सगळ्यांचे करणं शक्य होत नाही. काही काही ताई शॉपवरती येतात आणि घेऊन जातात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर असाही ताईंनी आपल्याला चांदीचा IchchapurtiKalash घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंची अजून ऑर्डर आहे, अगरबत्त्या वगैरे ताईंनी भरपूरशी आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये खरेदी केलेली आहे. तर बघा स्वामींची 2.5 इंचाची मूर्ती ताईंनी घेतलेली आहे. त्यासोबत बघा कमळ आसनावरती विराजमान असणारी सुंदर अशी लक्ष्मी घेतलेली आहे. एकूण ताईंनी ह्या चांदीच्या 3 वाट्या नैवेद्यासाठी आपल्याकडे घेतलेल्या आहेत. आणि ताईंना ऑर्डर भेटल्यावर ताई व्हिडिओसुद्धा करतील. आणि चांदीचे 2 निरांजन घेतलेत, तर ताईंना हे निरांजन त्यांच्या बहिणीला आणि आईला भेट द्यायचं आहे. तर अशी सुंदरशी बघा ठाण्यावरून ताईची खूप सुंदर अशी ऑर्डर आहे आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये आणि ताईंनी खूप छान अशी ऑर्डर केलेली आहे. त्यासोबत कलशसुद्धा ताईंनी घेतलेला आहे. तर ताईंनी बघा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा सगळ्यात मोठ्या साईजचा घेतलेला आहे कुंचन सेवेसाठी. तर ताईंनी आपल्याकडून धनलक्ष्मी कुंचन सेवा एक 8 महिन्यापूर्वी घेतलेली आहे आणि ताईंचं खूप दिवसापासून एक स्वप्न होतं आणि ते पूर्ण झालं. म्हणजे ताईंच्या घरामध्ये जवळपास 22 लाखाची गाडी घेतली ताईंनी. आणि ताई म्हटले की ताई कुंचन सेवेमुळे शक्य झालं, कारण आम्ही खूप वर्षापासून प्रयत्न करतोय पण काही ना काही प्रॉब्लेम यायचे, लोन पास व्हायचं नाही. पण धनलक्ष्मी कुंचन सेवेतून ताईंनी 22 लाखाची एवढी मोठी गाडी घेतली बरं का. आणि ताईंना खूप अनुभव आहेत बरं का धनलक्ष्मी कुंचन सेवेचा.
त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये त्यांच्या सासूबाईंचं आरोग्य चांगलं नसायचं, नेहमी त्रास त्यांना काही ना काही व्हायचा. म्हणजे आता वय झाले की प्रत्येकाच्या आरोग्याच्या समस्या तर तयार होतात, पण धनलक्ष्मी कुंचन सेवेने तो भात त्यांनी बनवला, स्वतः अनुभव सांगितला आणि नैवेद्य म्हणून सगळ्यांनी ग्रहण केला, तर त्यांच्या सासूच्या जवळपास 100%मधली 40% पीडा कमी झाली असं स्वतः ताईंनी सांगितलं. म्हणजे आरोग्यासाठी कुठल्याही तुमच्या गोष्टीसाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा खूप उत्तम आहे बरं का. तर ताईंचा बघा हा सहस्त्र कमलदल रांगोळी साचा आहे. मी तुम्हाला ताईंची ऑर्डर दाखवते, तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. आता जे बघा कलश पूजनला मी जे ज्ञानकमळ काढलेलं आहे तुम्ही बघू शकता, हे ज्ञानकमळ रांगोळी साचा ताईंनी आपल्याकडे घेतलाय. बघा ज्ञानकमळ घेतलाय मोठ्यामध्ये, ताईंनी आपल्याकडं दुसरा घेतलाय सहस्त्र कमळदल. तर ही सगळी ताईंची ऑर्डर आहे. सरस्वतीचा पण एक रांगोळी साचा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे, बघू शकता. त्यासोबत बघा आपल्याकडला ताईंनी कलश, हा कलश रांगोळी साचा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. माता लक्ष्मीची सेवा तुम्ही करताय शुक्रवारी तेव्हा कलशाची रांगोळी तुमच्या दारामध्ये नक्की काढा, कारण माता लक्ष्मी आकर्षित होते आणि तुम्हाला सुद्धा ह्याचा चांगला लाभ होतो बरं का. त्याचबरोबर बघू शकता तुळशी वृंदावन, हे बघा सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा तुळशी वृंदावन रांगोळी साचा. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. हा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. काढल्यानंतर रांगोळी भारी वाटते. दारात काढा, उंबऱ्याच्या शेजारी काढा किंवा अगदी देवघरामध्ये सुद्धा काढू शकता. छोटूमध्ये तुळशी वृंदावन साचा घेतलेला आहे ताईंनी. त्याचबरोबर बघा लक्ष्मीची पावलं, भरपूर ताईंना हे लक्ष्मीची पावलं आवडतात. तर ताईंनी बघा हा लक्ष्मी पावलाचा सुद्धा रांगोळी साचा घेतलेला आहे सुंदर असा. लक्ष्मीची सेवा करताना आवर्जून तुम्ही काढा, कारण लक्ष्मीची पावलं आहे त्याच्यामध्ये बघू शकता. सुंदर असा लक्ष्मीच्या पावलाचा रांगोळी साचा आहे. हे बघा महालक्ष्मी प्रसन्न, कोल्हापूर महालक्ष्मी प्रसन्न, गोपद्म, स्वस्तिक, पावलं आणि ज्ञानकमळ आणि कुबेर यंत्र असा ताईंनी बघा महालक्ष्मी प्रसन्न हा सुद्धा एक रांगोळी साचा ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी विष्णू लक्ष्मी, हे बघा विष्णू लक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा आपल्याकडे घेतलेला आहे. हा सुद्धा तुम्ही कुंचन सेवेसाठी किंवा शुक्रवारी आठवणीने काढा, कारण विष्णू लक्ष्मी प्रसन्न हा रांगोळी साचा भरपूर ताई काढतायत, कारण एक सकारात्मक एक पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये नांदते. त्याचं बघा बॉर्डर, आता बॉर्डर रांगोळी साचे आपण नवीनच लॉन्च केलं, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर बॉर्डर ही वेगळी कुरिअर होते बरं का. ह्या ताईने एकूण 3 साचे बॉर्डरचे आमच्याकडं बुक केलेत. ह्याचे कुरिअर हे वेगळं होतं बरं का डिस्पॅचिंग, कारण ह्याला वेगळंच कुरिअर करावं लागतं, कारण ह्यांची रुंदी लांबी खूप मोठी असते. तर बघा ताईंनी सगळे शुभचिन्ह हे बघा पावलं, श्री, ओम, स्वस्तिक, गोपद्म हे सगळे शुभचिन्हाचं ताईंनी आपल्याकडे एक रांगोळी साचा घेतलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता बॉर्डर दरवाजामध्ये काढण्यासाठी ताईंनी आपल्याकडे बॉर्डर घेतलेली आहे. बघा दरवाजामध्ये काढण्यासाठी ताईंनी बॉर्डर रांगोळी साचा घेतलेला आहे. आणि गेल्या एक वर्षापासून ताई माझ्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत बरं का. त्यामुळे एक विश्वास असतो, एक ट्रस्ट असतो एखाद्यावरती, कारण आपलं चॅनेल कधीच कोणाची कॉपी प्रोडक्ट करत नाही. माझी कॉपी तुम्हाला बघायला मिळत असेल, आज असंख्य बायका आपली कॉपी करून प्रोडक्ट विकण्याचा प्रयत्न करतात, कारण स्वतःचं अस्तित्व काहीच नसतं. दुसऱ्याचे व्हिडिओ कॉपी करायचे, प्रोडक्ट कॉपी करायचे आणि तेच आणायचे, कारण त्यांचं स्वतःचं काही विकलं जात नाही. असे सुद्धा प्रकार तुम्हाला बघायला मिळत नाही. असे सुद्धा अनुभव आहेत ताईंना की पैसे घेऊन सुद्धा सामान दिलेलं नाही आहे, असे सुद्धा अनुभव आहे. म्हणजे फ्रॉडसुद्धा होतोय, त्यामुळे तुम्ही सावधान राहा आणि जे ट्रस्टेड चॅनेल आहे, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे त्यांच्याकडूनच तुम्ही खरेदी करा. कारण माझ्यासोबत जोडल्या गेलेल्या ताई वर्षानुवर्ष जोडल्या गेलेल्या आहेत बरं का.
1 लाख आपले 25,000 सबस्क्रायबरची फॅमिली आहे. इंस्टाग्रामला पण स्वामी मूर्ती आर्ट आपलं पेज आहे. swamimurtiart.com ही आपली ई-कॉमर्स, मिशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट ह्यासारखी आपली स्वतःची ओन वेबसाईटसुद्धा आहे. त्यामुळे बघा, आपल्यासोबत जोडले गेलेले ताई ज्या आहेत त्या आपल्याकडे साहित्य घेतात, कारण विश्वास असतो तेवढा. आणि ज्यांच्याकडून घेताय त्या सेवेचा तुम्हाला लाभ किंवा फळसुद्धा मिळालं पाहिजे. असं अनेक ताईंनी कुठून कुठून कुंचन घेतले, पुण्यातून, इतर ठिकाणून, पण त्यामुळे ताई आमच्या मनात नाही भरला किंवा आम्हाला सेवा करावीशी वाटली नाही, म्हणून पुन्हा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केला. तर बघा, आपल्याकडे बघा हे कमळाचे रांगोळी साचा आहे, खूप सुंदर आहे. माता लक्ष्मीच्या सेवेसाठी तुम्ही नक्की काढा. तर हा कमळाचा बघा बॉर्डर रांगोळी साचा आहे, तर तुम्ही हा नक्की काढा, कारण खूप छान वाटते बरं का ही रांगोळी जेव्हा आपण काढतो ना, मला खूप स्वतःला आवडते बरं का, म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करते, तुम्ही नक्की ही सुद्धा एक बॉर्डर रांगोळी साचा काढा. तर अशी ही ताईंची मोठी ऑर्डर आहे. त्याचबरोबर बघा, ताईंनी 1 तास 10 मिनिटं चालणारा, तुम्हाला माहिती आहे आपल्याकडला हा तुपाचा डब्बा जो आहे तो बरोबर 1 तास 10 मिनिटं चालतो. तर ताईंनी एकूण बघा हे तुपाचे डब्बे आपल्याकडे 4 ऑर्डर केलेले आहेत. कारण ताई जेव्हा पण ऑर्डर करतात, कारण ताईंचा एक अनुभव सांगते तुम्हाला, कारण बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, ताई म्हणजे खूप प्रॉब्लेम होता त्यांच्या आयुष्यामध्ये. जेव्हा त्या मला 7-8 महिन्यापूर्वी म्हणजे ऑनलाईनच कॉलच्या माध्यमातून त्यांनी त्यांची सगळी परिस्थिती सांगितली की ताई दुधाचा व्यवसाय आहे आणि खूप प्रॉब्लेम होतो आणि खूप म्हणजे कॉम्पिटिशनला पण मुंबई म्हटल्यावरती खूप लोकं असतात ताई, पण त्यांचा जुना व्यवसाय बरं का दुधाचा. पण कसं असतं, मी एकच त्यांना सांगितलं की ताई तुमचं काम, तुमच्या कामामधलं सातत्य आणि तुमचा गुरुवरचा असणारा विश्वास कधी डगमगू देऊ नका. कोणी कितीही काही केलं तर शेवटी देणारा वरती बसलाय. ताईंनी ह्या वाक्यावरती विश्वास ठेवून स्वामींची माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केली आणि आज ताईंचा खूप चांगला व्यवसाय चालू आहे बरं का. तर असं म्हणजे खूप चांगले अनुभवसुद्धा आहेत बरं का. तर बघू शकता हे आपल्याकडले शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवा आहे. तर हे बघा स्वामींजवळ सुद्धा लावला आहे, ह्याचा धूर होत नाही काही नाही. 1 तास 10 मिनिटं बरोबर चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा ताईंनी आपल्याकडे हे 4 एकूण घेतलेले आहेत. कारण ताई ऑर्डर करतात बरं का 2 महिन्यातनं महिन्यातनं, पण ताईंची ऑर्डर ही मोठीच असते, कारण ते एवढ्या दिवस झालं माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. माझा फॉलोअर्स वर्ग, सबस्क्रायबर ताई शॉपला येतात, व्हिजिट करतात आणि त्यांना भेटून मलाही आनंद होतो. आणि त्यांच्या तोंडून म्हणजे जेवढं कौतुक त्या करतात की अगं तुझ्यामुळं आम्ही सेवेत आलो, आमचं खूप चांगलं झालं, आम्हाला एक नवीन मार्ग भेटला आणि खूप आभार मानतात. कधी कधी आपल्यापेक्षा वयाने मोठ्या काकू मावशीसुद्धा पाया पडतात, पण नाही, स्वामींच्या पाया पडा तुम्ही, कारण आपण स्वामींपेक्षा मोठे किंवा श्रेष्ठ नाही आहे. ज्या ताई माझ्या शॉपला आल्या त्यांना तर अनुभव असेलच की बऱ्याच ताई माझ्या शॉपवरती आल्या, व्हिजिट केली आणि बऱ्याचशाच त्यांचे ब्लेसिंग आशीर्वाद स्वामी आहेत सोबत, तुमचेसुद्धा ब्लेसिंग आशीर्वाद माझ्यासोबत आहेत. आणि तुम्ही सर्वांनी भरभरून प्रतिसाद आणि प्रेम दिल्यामुळं आज स्वामी मूर्ती आर्ट खूप मोठं झालेलं आहे. तुमच्या साथीमुळं, कृपा आशीर्वादामुळं आणि स्वामींच्या पाठबळामुळं, माता लक्ष्मी प्रसन्न असल्यामुळं खूप चांगले अनुभव प्रचिती प्रत्येकाला येते. तर ज्या ज्या ताईंना आमच्याकडलं पूजा साहित्य आवडतं त्या त्या ताईंनी तशी कमेंट नक्की करा. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडे एक ब्रासलेट घेतलेला आहे.
तर बघा, हे फिरोजा ब्रासलेट जे आहे ते तुमचं प्रोटेक्शन करतं. कारण कसं असतं, आपण एखादी गोष्ट करत असेल, आपल्या प्रगतीच्या वाटेवरती अडथळ्यामध्ये अनेक लोकं येतात, त्यामुळे तुमचं संरक्षण करायचं काम हे फिरोजा ब्रासलेट करतं. सलमान खानच्या हातामध्ये पण फिरोजा आहे, तुम्ही बघितलं असेल. तर प्रत्येक वेळेस आपलं नाही का हे होतं, म्हणजे संरक्षण होतं बरं का. त्यामुळे बघा, मी सुद्धा हा फिरोजा ब्रासलेट माझ्या हातामध्ये परिधान केलेला आहे. आणि दुसरं एक आहे ते सेट्रीनचं आहे, कारण त्याच्यामुळे आत्मविश्वास वाढतो, निगेटिव्हिटी दूर होते आणि मला पॉझिटिव्ह वाटतं आणि मानसिक स्थिती चांगली राहते आणि त्याच्यामुळे व्यवसाय उद्योगसुद्धा चांगला होतो. त्यामुळे मी एक दोन ब्रासलेट परिधान केलेले आहेत सध्या, फिरोजा आणि सेट्रीन. त्याचे चांगले रिझल्ट मला स्वतःला भेटलेले आहेत. तर बघा, हे तुम्हाला प्रत्येक क्षणी प्रोटेक्ट करतं किंवा तुमचं प्रत्येक क्षणी संरक्षण करायचं काम, कारण प्रत्येकालाच अनामिक भीती काही ना काही होत असतं. त्यामुळे बघा, फिरोजाची माहिती तुम्ही काढू शकता. तर फिरोजा बघा, आपल्याकडे ओरिजिनल हे ब्रासलेट मिळतं आणि तुम्हाला हे ॲक्टिवेट करून दिलं जाईल. तर ज्या ज्या ताईंना हे फिरोजा ब्रासलेट हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता मनी मॅग्नेट पॅरेट, नुसतं मनी मॅग्नेट पॅरेट म्हणजे पैसा आकर्षित करणारं ब्रासलेट. ज्या ताई व्यवसाय करतात, ज्यांचा जॉब आहे त्याच्यामध्ये यश मिळत नाही, तर अशा वेळी बघा तुम्ही मनी मॅग्नेट ब्रासलेट नक्की तुमच्या हातामध्ये परिधान करा, तुम्हाला ह्याचे चांगले रिझल्ट मिळतील. तर हे मनी मॅग्नेट पॅरेटचं ब्रासलेट आहे, ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचं आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही ॲमेथिस्ट म्हणून एक आपल्याकडे ब्रासलेट आहे. ज्यांच्या घरी व्यसन करणारे लोक, जसं की दारू, सिगारेट, गुटखा किंवा अजून वेगळ्या प्रकारचं कोणतंही व्यसन जर आपल्या घरामध्ये आपल्या पतीला, आपल्या मुलाला किंवा आपल्या घरामध्ये अगदी कोणाला असेल तर बघा त्याच्यापासून त्याचं संरक्षण होतं, त्या व्यसनापासून त्याची मुक्ती होते. तर या ब्रासलेटसुद्धा खूप महत्त्व आहे बरं का. अगदी कुठलाही नाद असेल, काही असेल त्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम, तरी ह्या ब्रासलेट परिधान केलेले तो दूर होतो बरं का. त्यामुळे ॲमेथिस्टचं खूप मोठं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही नक्की हे ऑर्डर करा. कोणतंही व्यसन असू दे घरामध्ये, कोणताही नशा असेल किंवा धूम्रपान, मद्यपान किंवा खूप काही गोष्टी ऐकायला मिळतात की ताई आमच्या पतीचं असं तसं, तर त्याच्यावरती बघा तुम्ही हे ब्रासलेटसुद्धा तुमच्या मिस्टरांच्या किंवा स्वतःच्यासुद्धा हातामध्ये घालू शकता. तर व्यसनापासून मुक्ती हे ब्रासलेट तुम्हाला देतं. तर हे आपल्याकडलं बघा सर्टिफिकेटसोबत आणि बघा गव्हर्नमेंट, हे बघा गव्हर्नमेंट सर्टिफिकेटसोबत लॅब टेस्टेड ब्रासलेट आपल्याकडे मिळणार आहे. ज्या ताईंना हवं ते लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याच बघू शकता मनी मॅग्नेट पॅरेट, हेल्थ आणि वेल्थ दोन्ही तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतं. तर हे मनी मॅग्नेट पॅरेट म्हणजे एकूण एवढ्या स्टोनचं 7 स्टोनचं हे ब्रासलेट आहे. तर ह्याच्यामध्ये बघा दोन्ही तुम्हाला फायदे मिळतात. आणि ह्याच्यामध्ये फक्त पॅरेटचं ज्यांना हवं त्यांनी फक्त पॅरेट ऑर्डर करा. तुमच्या व्यवसायामध्ये तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं किंवा तुमची मानसिक स्थिती चांगलं ठेवण्याचं, तुमची हेल्थ चांगलं ठेवण्याचं आणि तुमचा पैसा किंवा तुमचा व्यवसाय ग्रो करण्याचं काम हे ब्रासलेट करतं. त्याच्यामध्ये बघा स्फटिक आहे, टायगर आहे, सगळे एकूण ह्याच्यामध्ये स्टोन आहेत. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
तर हे सगळे ब्रासलेट जे आहेत एकूण 4 ब्रासलेट ताईंचे आहेत बरं का, पण मी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर बघा केसर ही अगरबत्ती आता सगळ्यांची आवडती, कारण ज्या ज्या ताईंनी आमच्या अगरबत्त्या घेतल्यात त्या ताईंना रिक्वेस्ट आहे की त्या सुंदरशी कमेंट करतील. नॅचरल केसर ही अगरबत्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता कादंबरी नॅचरल मसाला कादंबरी अगरबत्ती सुंदर आणि छान क्वालिटी बघा नॅचरल मसाला कादंबरी अगरबत्ती आपल्याकडे मिळते, ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. गणपती मसाला अगरबत्ती, ज्या ताईंना गणपती मसाला अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. क्वांटिटी जास्त आणि प्राईस कमी आहे बरं का. तुम्हाला एकूण 250 ग्रॅम महापूजा गणपती तुम्हाला अगरबत्ती मिळणार आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर अशी ही एवढी मोठी ऑर्डर ताईंनी स्वामीमूर्ती आर्टमध्ये केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ज्या ज्या ताईंना पूजा साहित्य किंवा तुम्हाला जर एखादी माहिती हवी असेल ह्या स्टोनची तर तुम्ही नक्की कॉल करू शकता, मेसेज करू शकता. आणि मी तर व्हिडिओच्या माध्यमातून दिल्या तर तुम्ही बघा तुमच्या प्रोटेक्शनसाठी किंवा तुमच्या सेफ्टीसाठी संरक्षणासाठी तुम्ही नक्की हे ब्रासलेट परिधान करा, कारण आपलं संरक्षण होतं बरं का. वाईट शक्ती, निगेटिव्ह किंवा आपले कोणी शत्रू दुश्मन असतील त्याच्यापासून संरक्षणासाठी तुम्ही हे ब्रासलेट नक्की परिधान करा. तुमचा व्यवसाय उद्योग असेल त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रो हवा असेल तर तुम्ही हे ब्रासलेट नक्की परिधान करा. तुमच्या मिस्टरांना व्यसन असेल, अगदी कोणतंही व्यसन असू दे, काही तुमचा प्रॉब्लेम असू दे, त्याच्यावरती हे बेस्ट आहे बरं का, हे तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर मनी मॅग्नेट, हेल्थ आणि वेल्थ दोन्हीसाठी आपल्याकडे उपयुक्त ब्रासलेट आहेत. तर जे हवं त्यासाठी मेसेज करा. तर एवढी मोठी ताईंची ऑर्डर आहे आणि तुम्ही सुद्धा आपल्याकडलं पूजा साहित्य कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा सांगा तुम्ही, आणि आमच्याकडल्या पूजा साहित्याची क्वालिटी कशी आहे हे सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.